नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बोलणार आहोत श्रावण शुद्ध तृतीया म्हणजे हरितालिका तीज व्रताबद्दल. याआधीच मी माझ्या व्हिडिओवर हरितालिकेची कहाणी टाकली होती. आज आपण ते व्रत कसे करायचे आणि त्या व्रताची माहिती, फायदे सर्व पाहणार आहोत. भारताची संस्कृती ही व्रत उपासनांनी आणि श्रद्धेने, परंपरांनी समृद्ध आहे. आपल्याकडे प्रत्येक महिन्यात, प्रत्येक ऋतूमध्ये काही ना काही व्रत किंवा उत्सव साजरा केला जातो. या व्रतांचा हेतू केवळ धार्मिक नसून कुटुंबातील बंध दृढ करणे, निसर्गाशी नाते जपणे आणि स्वतःमध्ये शिस्त निर्माण करणे हा देखील आहे. अशाच व्रतापैकी एक म्हणजे हरितालिका व्रत. हे व्रत खास स्त्रियांसाठी असून पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यवृद्धीसाठी आणि कौटुंबिक सुख समृद्धीसाठी केले जाते. माता पार्वतीने कठोर तप करून शंकराला पती म्हणून प्राप्त केले, त्या घटनेची आठवण या व्रतामध्ये आपण करतो. तर चला आज आपण जाणून घेऊया हरितालिका तीज व्रतामध्ये कोणते साहित्य लागते, पूजा पद्धत काय आहे आणि या व्रतामागचा सुंदर संदेश कोणता आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. निर्जला उपवास म्हणजे पाणी न घेता व्रत करणे ही परंपरा आहे. मात्र आरोग्याच्या दृष्टीने ज्यांना जमेल त्यांनीच हे करावे. इतरांनी आपल्या क्षमतेनुसार फलाहार करावा. सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजा करण्यापूर्वी घर व अंगण स्वच्छ करून मंगल वातावरण तयार करावे. लक्षात ठेवा, या व्रतात केवळ उपवास नव्हे तर मनाची एकाग्रता, श्रद्धा आणि भक्ती हाच मुख्य आधार आहे. पूजा साहित्य कोणते लागते? पूजेसाठी लागणारे साहित्य अगोदर तयार करून ठेवणे महत्त्वाचे आहे. चला पाहूया काय लागते ते. शंकर पार्वतीची मूर्ती किंवा चित्र, ती मातीची बाजारात सुद्धा सध्या विकत मिळते. पाट किंवा आसन, रांगोळी, हळद कुंकू, अक्षता, गंध, बुक्का, फुले व हार. शक्यतो पांढरे व पिवळ्या फुलांना प्राधान्य द्या. बेलपत्र शिवपूजेमध्ये सर्वात महत्त्वाचे असतात. हरितालिका विशेष पत्री, एकवीस प्रकारच्या पानांचा संच, अगरबत्ती, धूप, दीप व तूप आणि तेल, कलश, गंगाजल, पंचामृत. पंचामृत दूध, दही, तूप, मध व साखर यापासून बनते. नैवेद्य, फळे, पंचखाद्य, गोडधोड प प्रसाद, सौभाग्यवायन साहित्य, हळद, कुंकू, बांगड्या, बिंदी, नारळ, फळ व वस्त्र. हे सर्व साहित्य एकत्र असेल तर पूजाविधी अधिक सुलभ व सुंदर होतो. सौभाग्यवायन, या व्रतात स्त्रिया सौभाग्यवायन म्हणजे सौभाग्यदान देतात. म्हणजेच हळद, कुंकू, हिरव्या बांगड्या, बिंदी, नारळ, फळ, कपडा ओटी अशी वस्तू एका थाळीत ठेवून इतर महिलांना अर्पण करतात. हे वायन पाच, अकरा किंवा सोळा स्त्रियांना दिले जाते. श्रद्धा अशी की हे दान दिल्याने, सौभाग्य दान दिल्याने सौभाग्य टिकते, कुटुंबात ऐक्य राहते आणि मंगल कार्याची वृद्धी होते. हरितालिका पत्री व फुले. हरितालिका व्रतामध्ये एकवीस प पत्री वापरायची प्रथा आहे. यात बेलपत्र, धोत्रा, दुर्वा, अपामार्ग, शमी, आघाडा, आंबा, पिंपळ, वड, तुळस अशा पानांचा समावेश असतो. या प्रत्येक पत्रीचे धार्मिक तसेच आयुर्वेदिक महत्त्व आहे. उदाहरणार्थ बेलपत्राने मन शांत राहते, दुर्वा शीतलता देते, शमी पापांचा नाश करणारी मानली जाते. फुलामध्ये पांढरी व पिवळी फुले शंकराला प्रिय असल्याने ती अर्पण केली जातात. अभिषेक. त्याला अभिषेक करणे ही शिवपूजेतील अत्यंत मंगल क्रिया आहे. प्रथम गंगाजलाने स्नान घालावे, नंतर पंचामृत याने स्नान घालावे, पुन्हा गंगाजलाने स्नान घालून बेलपत्र अर्पण करावे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपावा. पूजा पद्धती कशी आहे? प्रथम गणेश पूजन करून विघ्नांचा नाश करावा. पाटावर शंकर पार्वतीची मूर्ती ठेवून संकल्प करावा, मी अमुक नावाची स्त्री माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी हे व्रत करीत आहे. मूर्तीला गंध, अक्षदा, फुले, बेलपत्री, पत्री अर्पण करावी. हरितालिका व्रत कथा श्रद्धेने वाचावी आणि ऐकावी. नैवेद्य दाखवून दीप अगरबत्ती लावावी. आरती करून देवतेला नमस्कार करावा. शेवटी सौभाग्य वायन द्यावे, सौभाग्यदान स्त्रियांना द्यावे. म्हणतात जशी माता पार्वतीने कठोर तप करून भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त केले, त्याचप्रमाणे या व्रताने स्त्रियांना पतीचे दीर्घायुष्य, कुटुंबात सुखसमृद्धी आणि सौभाग्याची वृद्धी मिळते. म्हणूनच आजही हजारो स्त्रिया श्रद्धेने हे व्रत करतात. या व्रतातून आपल्याला मिळणारा खरा संदेश म्हणजे निष्ठा, श्रद्धा, संयम आणि भक्ती. तर अशी आशा आहे की श्रद्धा, निष्ठा आणि प्रेमाने भरलेली ही हरितालिकेची व्रतकथा आणि पूजा पद्धती तुम्ही मनापासून केली तर तुम्हालाही सौभाग्यवृद्धी होईल. आपणही श्रद्धेने हे व्रत करावे. जीवनात तुमच्या नक्कीच मंगल आणि आशादायी घटना घडते. हरितालिकेची पूजा सौभाग्यवती स्त्रियांनी सकाळी केल्यानंतर संध्याकाळी हरितालिकेची कथा ऐकणे महत्त्वाचे असते. ही कथा मी माझ्या यूट्यूब चॅनेलवर यापूर्वीच दिलेली आहे. संध्याकाळी दिवा लावून देवीसमोर बसून ही कथा वाचावी, ऐकावी, पुन्हा हरितालिकेची आरती करावी. सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत आयुष्यभर करतात. दुसऱ्या दिवशी ही पूजा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशी पूजा करता, तुमची कशी प्रथा आहे आणि तुम्हाला त्याचा लाभ काय झाला आहे हे तुम्ही जरूर सांगायचे असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. कोणत्या खास परंपरा तुमच्याकडे पाळल्या जातात तेही सांगा. तुमच्या प्रतिक्रियांची मी आतुरतेने वाट पाहत आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. उपाय, तोडगे, धार्मिक व्रत, उपासना हे सर्व घेऊन. धन्यवाद. शुभम भवतु.